नमस्कार, सम्यक कलाविष्कार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज वाटेगाव या गावी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं ज्या गावचा जगभर डंका प्रसिद्ध आहे ते थोर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं हे गाव आहे आणि याच गावामध्ये हा वाडा एक पाहायला मिळाला बघा. एक जोशी वाडा या नावानं परिचित असणारा हा वाडा, खरं तर या वाड्याचं वैशिष्ट्य असं आहे, हे पुराण काळातील हे बांधकाम आहे. एक ऐतिहासिक वस्तू म्हटलं तरी चालेल, कारण या वाड्याची जर बांधणी तुम्ही बघितली तर संपूर्ण तोडी दगडाच्या साह्यानं चुन्याचा वापर करून ही बांधीव केलेला आहे. संपूर्ण वाड्याला तुम्ही बघितलं तर या पद्धतीनं थोडी थोडी भिंतीच्यामध्ये छिद्र आपल्याला पाहायला मिळतात आणि आता खरं तर ही वास्तू पडलेली आहे. आता याचा इतिहास आपल्याला पूर्णपणे सांगता येणार नाही, पण अगदी रोड नजीक असणारं हे ठिकाण आहे आणि पूर्ण आतमध्ये तुम्ही बघितलं तर वाड्याची खऱ्या अर्थानं दुरवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला खरं तर या वाड्याचा इतिहास माहीत नाही, पण सहज या ठिकाणी आला असताना हा योगायोग म्हणून हा व्हिडिओ काढण्यात आला. तर या ऐतिहासिक काय महत्त्व आहे, कोणाचा वाडा आहे, जोशी वाडा म्हणून एवढंच आम्हाला माहीत आहे. बघा, तुम्ही वाड्याच्या आत प्रवेश जर केला तर या पद्धतीनं बघा, पुराण पहिल्या काळातले हे सर्व बांधकाम आहे. जर बघितलं बा खाली अजून बांधकाम जसे तर तुम्हाला भिंती पाहायला मिळतात, पण आज जर बघितलं तर खरं तर या वाड्याची दुरवस्था आपल्याला झालेली पाहायला मिळते. इथून वाड्यातून आत छोटीसं ते चौकट आहे, त्यातून प्रवेश करतोय. तर या ठिकाणी बघितलं तर असं छोटंसं खूप पड्ड ढासळल्यामुळं इथं असं वाकून जायला लागतंय आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी सर्वत्र बघितलं घाणेरी असं साईडच्या भीती अजून मजबूत आहेत आहे, अशा भीती मजबूत आहेत, परंतु या ठिकाणी बांधकाम साईडचं बांधकाम आहे ते अगदी व्यवस्थित आहे. आणि या ठिकाणी बघू शकता बघा, पूर्वीच्या काळातील लोकांची व्यवस्था, छोट्या छोट्या पडद्या देवळे कशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळतात. पूर्ण वाड्यावरती आता हे सगळं झाडे उगवलेले आहेत, एक विद्रूप दृश्य झालेलं आहे. तरी देखील या ज्यांनी कोणी हे बांधकाम केलं असेल तर त्यांचं खूपच आज या ठिकाणी हे बांधकाम पाहिल्यानंतर ही कला कशा पद्धतीची आहे वास्तू ही आपल्या लक्षात येईल. या वाड्याच्या बाहेरच आपणास इथून बघा एक छोटीशी वाट आहे वाड्याला जायला. इथून बाहेर आल्यानंतर आपल्याला पुराण काळातील इथं पाण्याची आड विहीर म्हणा या ठिकाणी पाहायला मिळेल. तर विहिरीला जायासाठी ही जी वाट आहे ही भुयारी वाट आहे बघा. आता इथून जाणं सुद्धा रिस्की आहे, पण इथून असं पूर्ण असं जायचं आहे आणि तिकडे पुढे गेल्यानंतर उजव्या साईडला वळायचं आहे बघा. इथून मोठा जुना आड आहे बघा पाण्याचा. इथून अशी वाट खाली भुयारी वाट आहे आणि या वाटेतून गेलं की या ठिकाणी बघा आता इथून उजव्या साईडला आत जायचं आहे. उजव्या साईडला आत गेलं की अगदी संपूर्ण डायरेक्ट आपण डायरेक्ट इथून बघितलं तर इथून खाली डायरेक्ट आपण छोटीशी एक चौकट आहे, या चौकटीतून आपण आत जातोय. त्यानंतर इथं आपण जर तुम्ही बघितलं ही पुराण काळातील ही वास्तू तुम्हाला पाहायला मिळेल. हा आड बघा, जसं वाड्याचं बांधकाम आहे तशाच पद्धतीनं ही बघा, आज किती वर्षाचा हा आड आहे माहिती नाही, परंतु आज देखील या विहिरीची भिंत बघितली तर ते बांधकाम बघितलं तर अगदी पुराण काळातील हे बांधकाम आजच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या युगातसुद्धा असे बांधकाम आपल्याला पाहायला मिळणार नाही. आज सिमेंटचा आपण जरी स्लॅब टाकला, सिमेंटचं बांधकाम केलं तरी त्याची 50 वर्षे 25 वर्षे गॅरंटी आहे. पण हा वाडा, या वाड्या शेजारी असणारा आड म्हणा, ही विहीर म्हणा, याचा इतिहास आपल्याला काही माहिती नाही. परंतु याचं जर बांधकाम बघितलं तर ज्याने कोणी हा आड बांधला असेल खरंच त्यांना हृदयापासून मनापासून सलाम. आज या ठिकाणी ह्या वाड्याची दुरवस्था, या आडाची दुरवस्था झालेली आहे. पण इथं पाहू शकता तुम्ही, इथं संपूर्ण आज देखील या वाड्यामध्ये वाड्याच्या शेजारी हा आड आहे. या आडामध्ये तुम्हाला पाणी आहे, परंतु अस्वच्छता असल्यामुळं या ठिकाणी थोडंसं ढासळलेलं आहे काम वरून मातीचं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण जो आड आहे आणि आडाचा परिसर, या ठिकाणी पाणी अजूनसुद्धा आहे. आणि इथं तुम्हाला एक भुयारी वाट मगाशी सांगितली ती तुम्हाला दाखवतो. ही बघा, मगाशी मी तुम्हाला वाट दाखवली ती बघा. आत्ताच्या ह्याच्यामध्ये बघितलं तर वाट यायला पायऱ्याची वाट असते, परंतु ही जर बांधकाम बघितलं तुम्ही पुराण काळातलं बांधकाम आहे. या ठिकाणी बघा, अशा पद्धतीनं तुम्ही या वाड्यातून डायरेक्ट त्या वाटेतून या ठिकाणी ही जी वाट दिसत्या या वाटेतून प्रवेश करून या आडातलं पाणी तुम्ही वापरू शकत होता किंवा वापरलं असेल सुद्धा. आणि अशा पद्धतीचे हे बांधकाम पाहून खरंच ज्यांनी हे बांधलं त्यांचं खरंच आज या क्षणाला का होईना आठवण झाली. ते बांधणारे हात आता नसतील, परंतु ही जी संस्कृती आहे, जी वाडा संस्कृती म्हणतो आणि पुराण काळातील जे असणार हे आड आहे, हे बांधकाम आहे, हे खरंच सिमेंट वाळूच्या दुनियेतसुद्धा चुन्यावरती बांधलेलं हे बांधकाम पाहून त्या कलाकारांचं खरंच त्या कलाकारांना आपण सलाम केला पाहिजे. हा वाडा आपण वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी रोडच्या नजीकच असणारा हा वाडा आहे. पूर्ण इतिहास आपल्याला माहिती नाही, त्यामुळं आपल्याला माहीत नाही खरं तर या वाड्याची पार्श्वभूमी माहीत नाही. रोडला जाताना नजीक दिसला म्हणून या पद्धतीनं आपण हा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ काढलेला आहे. हे आपण पाहू शकता वाड्याच्या चहूबाजूनं जर बघितलं तर तसे खूप अशी दुरावस्था आहे. इथंही मामा गाव वाटेगावचे आहे, ती जरा माहिती सांगते त्या वाड्याविषयी. काय मामा?
ह्यो वाडा पेशव्या काळात बांधलेला आहे.
पेशवे काळातले.
हा त्यांचा राज्य होतं त्यांचं, कोणाचं बांधण्याचं त्यावेळेला बांधकाम केलेलं आहे.
हां. हां.
आणि ह्याला असं धाव सुद्धा होती बघा असं.
हां.
तिथं उसाळ होतं.
हां.
नंतर बघा ती पाणी न्यायला ती वाट ह्या वाट त्यातनं खाली येत होती ती.
हां. हां.
मग हां, पेशवेला आत्ता नव्ह.
पेशवेकालीन वाडा ह्या. आता कोण राहे नाही इथं, म्हणजे कोण पूर्वज?
नाही, ती जोशी मालक आहे तिथे.
वा.
राजाभाऊ जोशी, रघुनाथ जोशी, जगू जोशी, त्यांची पोरं आहेत आता, ती मेली तर.
हां. हां. इथं कोण नाही आता?
पोरं आहे की.
हां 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 हां.
पण त्यांची भाऊभाऊ चौघजण आहेत.
हां.
एकाची दोघं आहे ती, एकाची दोघं, एकाची दोघं, दोघं जण चौघं जण आहेत एका घरात.
हं. हं.
म्हणजे सक्क भाऊ रघु जगू आणि दत्ताने राजाराम ही एकाच.
हे किती वर्षापासून बंद आहे असा वाडा?
अहो कव्वा आता आम्हाला कळतंय, माझा आता 86 वय आहे.
हां. 86 वर्ष, त्याच्या अगोदरपासून बंदच आहे.
कव्वा आहे त्यापर्यंत दाद नाही.
हां.
अहो तर यादी बिहा बिहा होत होतो.
होय. हां.
हो, तर बसायची बिहा होती.
हां.
होतनकडं बसून देत नव्हतं अजिबात.
हां.
अहो आमचं म्हातारं तर असायचं का नाही, तर म्हातारांचं तर तो होतं झोपलो, त्याला उचलून नेऊन सगळं खाली ठेवलं वाड्यात.
हां. हां.
झोपून तर देत नव्हतं मग.
हां.
आता काय झालंय म्हणजे कसं, आता जमिनीला सारं हेच लागले, ते जो हेच लागले, जळूच लागले.
हां. वडण लागले. हां. हां हां हां.
ती जोशी आता तुम्ही आता एक वाडीवर ते आहे का नाही, मग दुकान आहे औषधाचं, तुषार जोशी त्याचे ते वाढल्याचा.
हां. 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 म्हणजे बरीच वर्षे बंदच आहे हा.
हा बरोबर.
वापरत नाही. आत बघितलं, आत सगळं घाणेरे वगैरे उडले.
हां. अहो झाडं लई. आत्ता बघा ह्यो पडलाय तरी आता 2-3 वर्षाला पडवला झालं.
हां. पूर्वीचं बांधकाम आहे नाही?
अहो आता त्याचं कसं आहे, मी तुम्हाला वर्ष जरा दिसते की नाही, माणूस बघितलं तर राहील करून भिताडा संग चिकाटला तर ती आता हे आहे का खाली अशी, यातनं खाली भिताडाला चिकाटला तर पेकटात गोळी लागणार.
हां. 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 आयुष्यभर. हां.
पुन्हा हकडं गेला तर ह्या अंगाला त्याची ती बोलायची का, एक 2 आणि 3 3 कुणीकडे जाऊ दे, ह्या गाला तर ह्या गाला सामने जाऊ दे, असं एका जागी झाशी शिजलं राहिली.
हां. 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 आणि ती आड कसं काय बांधकाम, ह्याचं आड काही पायऱ्या बघितल्या, आत पूर्ण पायऱ्या जायच्या नाही आडाला?
तर हो पायरी त्याला.
पायऱ्या येतात पूर्ण नाही आडाची.
हो, अहो तेव्हा पाऊस काळ होता, पाणी वरच्या वर हो.
म्हणजे हां हां. म्हणजे तुम्ही जन्मापासून बघताय याचं.
आमच्या आमच्या आजी सांगायची की तिथं त्यांची ब्राह्मणाची बाळातीन आत झालेली होतं, केळीची बाग त्या बागेत आणून झोपली.
हां. हां. हां हां.
इतका चमत्कार होता पूर्वीचा, म्हणजे आता काय नाही राहिलेलं.
होय, पूर्वीच काय राहिलं नाही आता.
आता आम्ही रात दिवस पाणी भरतो.
काय नाही.
40 वर्ष झालं मी हे माझं जाईनाकडे राहणं, पण आपल्याला कधी घ्या जाऊ द्या नाही, नाहीच काय.
हां. बिया नाही शेतात कायमस्वरूपी आहे तुम्ही.
हो,
काय नाही, बरोबर आहे. पण पूर्वीची वास्तू आहे आपलं.
आत्ताची कोणाची नाही. अहो ही सांगते ती की नाही पहिली माणसं सांगितली ती आम्हाला सांगते ती ही वाडा विष्णू देवळ आणि विष्णू मळ्यात एका सालातला येते.
हां. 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 हां हां.
आणि तुम्ही तसं बी बांधकाम बघा रानातलं, विष्णू देवळाचं बघा आणि ह्याचं बघा, तुम्हाला एक खाडात कुठे छिपात असली तर संध्याकाळी
हां. हां.
बरोबर.
आता म्हणतो काय ते असलं नाही. झाड म्हणजे वाज नाही ते साऱ्या भितून आत तरी 4 वर्ष झालं बघा मी साधलं पडलेलं. त्याच्या आतलं पडलं पण हे पडलेलं.
बरं झालं माहिती सांगितलं. आत्ताच या वाटेगावच्या मामाने आजोबांनी सांगितलं की ते लहानपणापासून बघतात की हे वाडा आहे असाच वाडा आहे, म्हणजे किती पेशवेकालीन वाडा जो जोशी वाडा असं म्हटलं जातं या भागामध्ये. तर ह्या बाबांनी आपल्याला ह्या वाड्याचं संपूर्ण थोडीशी त्यांना जी माहिती आहे, त्यांच्या वडीलपार्जित जे त्यांना समजलेली ऐकीव माहिती आहे ती माहिती त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.